जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी मोफत सर्व रोग निदान व चिकित्सा शिबिराचे आयोजन फ्लोरिडा इंग्लिश स्कूल, केशवनगर, मुंढवा येथे करण्यात आले. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर लालासाहेब गायकवाड व डॉक्टर विनोद भारती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व डॉक्टर्स व पदाधिकारी उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी डॉक्टर शंतनू कुलकर्णी, उपाध्यक्ष, केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन. तर अ, आठ तारखेला जागतिक महिला दिन अ, आपण अ, साजरा केला. तर त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मुं केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनतर्फे आम्ही अ, महिला आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. या शिबिराचा मुख्य उद्देश म्हणजे अ, भारता भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर अ, आपल्या आरोग्याविषयी महिला या बऱ्याच प्रमाणात दुर्लक्ष करतात. त्यांना जे नेहमीचे आजार होत असतात, नेहमीचे त्रास होत असतात, त्या त्रासाकडे त्या दुर्लक्ष करत रा- करत राहतात. अ, दुर्दैवानं कुटुंबियांकडून सुद्धा अ, अगदी अपवाद वगळता कुटुंबियांकडून सुद्धा महिलांच्या आरोग्याकडं फारसं गांभीर्यानं पाहिलं जात नाही, लक्ष दिलं जात नाही आणि अ, पुढं जाऊन मग ह्या आजारांचं स्वरूप थोडंसं गंभीर होतं आणि अ, बऱ्याचशा गुंतागुंत वाढत जाते. तर अशा प्रकारच्या आजारांचं लवकरात लवकर निदान व्हावं आणि त्या अ, नि- ते निदान झाल्यानंतर अ, त्या आजारांसाठी अ, लवकरात लवकर उपचार सुरू व्हावेत, हा एक उद्देश या शिबिरामागचा तर आहेच. तसंच अ, भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारताच्या भारतीय महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अ, बहुतेक महिलांमध्ये न्यूट्रिशनल डिफिशियन्सी म्हणजे आरोग्य अ, अ, रोजच्या आहारातून पुरेशा प्रमाणात पोषक द्रव्य न मिळा मिळाल्यामुळं अ, बरेचसे आजार अ, उद्भवले जातात. त्यामध्ये मुख प्र प्रामुख्याने कॅल्शियम आणि अ, लोह म्हणजे आयर्न ह्या डिफिशियन्सीचं प्रमाण अ, आपल्या भारतीय महिलांमध्ये जास्त प्रमाणात आढळलं जातं. तर त्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी स्क्रीनिंग करण्याची सोय आपण या आरोग्य शिबिरामार्फत केलेली आहे आणि अ, खूप चांगला प्रतिसाद मिळतो या आरोग्य शिबिराला. अ, केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दादा कोदरे अ, यांनी अ, खूप अ, मेहनत घेऊन आणि अ, पुढाकार घेऊन अ, हे शिबिर यशस्वी होण्यासाठी आणि या शिबिराचा जास्तीत जास्त फायदा महिलांनी घ्यावा यासाठी गेले काही दिवसापासून खूप प्रयत्न केलेले आहेत आणि मला आनंद होतो की त्या प्रयत्नाला चांगला प्रतिसाद मिळतोय, चांगलं यश मिळतंय आणि असंच यश मिळत राहो या इथून पुढच्या आमच्या डॉक्टर्स असोसिएशनच्या उपक्रमाला ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मी माझे चार शब्द थांबवतो. Thank you, धन्यवाद.
या शिबिरात rising Medicare hospital Kharadi, Antarang diagnostic centre Keshavnagar, passion diagnostic centre Kharadi व सोनो क्लिनिक डायग्नॉस्टिक सेंटर पुणे यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरात सर्व वयोगटातील महिलांसाठी बोन मॅरो डेन्सिटी, हाडांचे आजार तपासणी, डोळ्यांचे आजार तपासणी, हृदयरोग तपासणी व सल्ला, मोफत शुगर, ब्लड प्रेशर तपासणी, स्त्रीरोग, वंध्यत्व, गर्भाशय मुख कर्करोग तपासणी, पॅप स्मिअर, त्वचारोग, मुख व दंतरोग निदान, मोफत ई सी जी असे बरेच रोग तपासणी करण्यात आली.
न्यू इंग्लिश स्कूल मुंढवा, केशवनगर मुंढवा येथे आज जे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, या शिबिरामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या शिबिरामध्ये दंतरोग, अस्थिरोग, बोन डेन्सिटोमेट्री, गर्भाशय मुखाचा कॅन्सर, याचबरोबर मेडिसिन, सर्जरी आणि ब्लड शुगर, हिमोग्लोबिन या सर्व तपासण्या इथे मोफत करण्यात येत आहे. आणि या शिबिरामध्ये नागरिकांना नक्कीच त्याचा उपयोग होणार आहे. आणि अर्ली डायग्नोसिससाठी ई सी जी, विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्लासुद्धा या ठिकाणी मिळत आहे. तर या शिबिरासाठी केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने सर्वांना शुभेच्छा.
यामध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये X ray, two D echo, mammography, U S G lab यांची सोय या शिबिरात करण्यात आली.
आज या ठिकाणी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशन आयोजित महिला दिनानिमित्त मोफत सर्वरोग निदान शिबिर महिलांसाठी आपण या ठिकाणी आज आयोजित केलं आहे. केशवनगर मुंढवा मांजरी परिसरातील असंख्य रुग्ण या ठिकाणी आज येऊन या शिबिराचा लाभ घेत आहेत. या शिबिरामध्ये प्रामुख्यानं जनरल हेल्थ चेकअप, त्यानंतर स्किन, दंतरोग आणि महिलांसाठी गर्भाशयाचा मुखाचा जो कर्करोग आहे याची तपासणी, पॅप्समियर, तसेच नेत्ररोग तपासणी शिबिर अशा सर्व ब्रांचेसचे आपण या ठिकाणी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत आपण या ठिकाणी तपासणी करत आहोत. सकाळपासून या ठिकाणी आतापर्यंत दोनशे प्लस महिला रुग्णांनी या ठिकाणी येऊन या शिबिराचा लाभ घेतलेला आहे व अजूनही या ठिकाणी गर्दी भरपूर प्रमाणामध्ये चालू आहे. तरी केशवनगर मुंढवा या भागातील जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी या शिबिराचा लाभ घ्यावा व तज्ज्ञ डॉक्टरांकडे तज्ज्ञ डॉक्टरांकडून या ठिकाणी तपासणी करून घ्यावी. पुढील उपचारासाठी जर काही तपासण्या लागत असतील तर केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशननी या ठिकाणी त्या माफक दरामध्ये, सवलतीच्या दरामध्ये आपण या ठिकाणी पेशंटसाठी जे जे रुग्ण आज या ठिकाणी रजिस्टर्ड होणार आहेत त्यांच्यासाठी आपण ते उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे व पुढील जरी काही त्यांना ट्रीटमेंट लागली तर त्यासाठीही आम्ही त्याचा फॉलोअपमध्ये आम्ही पेशंटच्या राहणार आहोत, जेणेकरून पेशंटचे जे काही या ठिकाणी आज निदान होईल त्याचा सर्वतोपरी उपचार माफक किंवा स- अ, मुक्त दरामध्ये, फ्रीमध्ये या ठिकाणी कसा करण्यात येईल यासाठी आम्ही सर्व डॉक्टर्स या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आमच्या केशवनगर मुंढवा डॉक्टर्सचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर तसेच सर्व डॉक्टर्स पदाधिकारी या ठिकाणी आज हिरिरीने अ, भाग घेऊन सर्व रुग्णांना योग्य ती सेवा देण्यामध्ये अ, प्रयत्न करत आहेत. धन्यवाद.
या शिबिराचे आयोजक अध्यक्ष दादा कोद्रे, केशवनगर मुंढवा doctors association, doctor Shantanu Kulkarni, doctor Manoj Kumbhar, doctor Prakash Mahandule, doctor Sushil Gaikwad तसेच सर्व केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन डॉक्टर्स व पदाधिकारी सागर बारदेसकर यांनी सर्व डॉक्टर्स व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
सकाळी दहा वाजल्यापासून प्रतिसाद मिळत असल्यामुळं या सर्व महिलांचं मी या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर अजूनही कोणी महिला आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणी वगैरे नातेवाईक राहिला असेल, त्यांनाही मी विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपण आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी. आपल्या स्वतःसाठी थोडासा वेळ काढून आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. या सर्व डॉक्टर असोसिएशन, केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या सर्व डॉक्टरांचं मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आतापर्यंत कोणी असा हा कार्यक्रम कुठं आयोजित केलेला नव्हता शिबिराचा. प्रत्येक जण वेगवेगळे शिबिर घेतो, परंतु महिलांच्या आरोग्याची काळजी करणारे डॉक्टर, त्याचबरोबर त्यांचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर दादा कोदरे आणि त्यांच्या खांदा साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या सदस्य वंदनाताई डॉक्टर दादा कोदरे यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि या सर्व महिलांनी चांगल्या प्रकारे या शिबिराचा लाभ घेतला. शांत पद्धतीने या ठिकाणी आपण येऊन आम्हा सर्वांना या ठिकाणी सहकार्य केल्याबद्दल मी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दादा कोदरे यांच्या वतीने, त्याचबरोबर सर्व डॉक्टरांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो. धन्यवाद.